आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी घेतल्या पूरग्रस्तांच्या भेटी;पूरग्रस्तांसाठी बनवण्यात आलेले शेड बोगस असल्याची आमदार प्रताप पाटील यांनी केली खंत व्यक्त. नांदेड जिल्ह्यात मागील पाच दिवसापूर्वी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे मुखेड तालुक्यातल्या लेंडी नदीकाठच्या गावांना पाण्याने वेढले होते. त्यातील नऊ गावांना यांचा फटका बसला होता. या गावांना आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी भेटी दिल्या आहेत. त्यातील हसनाळ व रावणगाव येथील गावकऱ्यांना राहण्यासाठी प्रशासनातर्फे टीन शेड तयार करण्यात आले आहेत. ते बोगस बांधण्यात आले असून संबंधिताची चौकशी करून कंत्राटदाराचे बिलच थांबवावे, थांबवायचे नाही तर त्यांना दंडही लावण्याची मागणी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी केली आहे. यावेळी चिखलीकर यांनी पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या भेटी घेऊन त्यांचे सांत्वन केले आहे.
मी पूरग्रस्त गावाच्या पाणीसाठी आणि या भागातल्या लोकांना दिलासा देण्यासाठी एक प्रयत्न म्हणून मी या ठिकाणी आलेला आहे. येताना मी मुक्रमाबादला गेलो होतो. मुक्रमाबादलाही त्या ठिकाणी नदीच्या काठी अतिशय मोठं जनावरांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये बालाजीराव कंकरे असतील, दुसरे कंकरे असतील की अन्य लोकांचे असतील, जवळपास शंभर सव्वाशे जनावर तिथून वाहून गेलेले आहेत. रावणगावमध्ये आलो, इथे तर अति अतिशय वाईट परिस्थिती आहे. याही ठिकाणी जवळपास दोनशेच्या वर जनावरं वाहून गेल्याची मला माहिती या ठिकाणी इथल्या आमच्या गावकऱ्यांनी दिलेली आहे. पावसामध्ये राजीव पाटील रावणगावकरांच्या घराचा आसरा काही लोकांना मिळाला आणि बाकी जी गोरगरीब माणसं आहेत ती बाहेर होती उघड्यावर. दुर्दैवानं जीवितहानी झाली नसली तरी जीवितहानीपेक्षाही वाईट परिस्थिती या लोकांवर उद्भवलेली आहे. त्याच्यामुळं या लोकांना भेटावं, यांचं सांत्वन करावं या भूमिकेतून आलो. शासन यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. निश्चितपणानं शासन योग्य ते पावलं उचलतील. मी देखील माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटून विनंती करणार आहे. परंतु या ठिकाणी आल्यावर एक चित्र जे मी बघितलं, मी जरी सत्ताधारी पक्षातला असलो तरी काही गोष्टी सत्य सांगणं ठीक आहे. आता जी ही शेड मारलेली आहे ही शंभर टक्के बोगस कामं झालेली आहे. या शेडमध्ये आज ही परिस्थिती आहे तर उद्या परिस्थिती काय निर्माण होईल, त्यामुळं ज्यांनी शेड मारले त्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्याकडून नुसतं त्यांची बिलं थांबून चालणार नाही, तर त्यांच्याकडून दंड वसूल केला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती मी संबंधिताकडे करणार.
साहेब, हसनाळमध्ये पाच जणांचा मृत्यू झाला.
ही घटना अतिशय वाईट आहे. आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण स्टेटमेंट दिलेलं आहे की दोनशे सहा मिलीमीटर पाऊस एका दिवसामध्ये झाला. एवढा पाऊस कधीही कुठेही झालेला नाही. त्यामुळे ही बाब गांभीर्याने सरकारने देखील झाली घेतलेली आहे. त्या ठिकाणी पाच मृतदेह हे वाहून गेले होते आणि सुदैवाने ते सापडले. त्या गावावर आज एकदम शोककळा पसरलेली आहे. गाव पूर्ण शोकमग्न आहे आणि त्या ठिकाणी पण योग्य ती मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. मी माननीय जिल्हाधिकारी प्रशासनाचे आणि या भागातले आमचे नेते गोजेगावकरांचे मनापासून मी आभार किंवा त्यांना धन्यवाद देणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी लक्ष ठेवून जवळपास साडेतीनशेच्या जवळ लोक अडकलेली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावर तत्काळ कारवाई केली आणि लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम केलेलं आहे. पंचनाम्याच्या संदर्भात माझी मागणी आहे की आता याचा आणि त्याचा नुकसानीचा पंचनामा न करता सरसकट शंभर टक्के पंचनामे झाले पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे या भूमिकेचा मी आहे.